श्री लक्ष्मीव्रत कथा गुरुवारची कहाणी. द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशात एक भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती व प्रजेलाही तो प्रिय होता. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. ती अत्यंत सुंदर व पतिव्रता होती. तिला 8 मुले होती, 7 मुले व एक मुलगी. तिचे नाव होते शांबाला. एकदा लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजाच्या दरबारी जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल आणि जर का एखाद्या गरिबाकडे गेले तर तो एकटाच श्रीमंत होऊन स्वतः चैनविलासात दंग होऊन राहील. असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत टेकीत ती राजाच्या राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तिला पाहून एका दासीने अगत्याने तिची चौकशी केली. आजीबाई, आपण कोण? राहता कुठे? नवऱ्याचे नाव काय? आपले इथे काय काम आहे? लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या एका विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. ही तुमची सुरचंद्रिका राणी आहे ना, ती गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो खूप दरिद्री होता, त्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे व्हायची. असे एकदा तिला नवऱ्याने खूप मारले. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली व रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकलेल्या बायकांचे काय हाल होतात हे बायकांनाच माहीत, म्हणून मला तिची दया आली. तिची सर्व हकीकत ऐकून मी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उपदेश दिला. तसे तिने लक्ष्मीव्रत केले व व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली. घरातील तंटा दूर झाला. खूप वर्षे संपत्तीचा उपभोग घेऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी जितकी वर्ष लक्ष्मीव्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुखोपभोग मिळाले. तर त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे. दोघेही राजसुखात दंग असल्यामुळे त्यांना लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. म्हणून मी या व्रताची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले आहे. आजीबाई, आपण मला हे व्रत कसे करावे हे सांगाल? न सांगायला काय झालं? मला आनंदच आहे. ऐक सांगते, नीट ध्यानात ठेव. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी स्नान करावे. 5 झाडांचे 5 डहाळे काढावेत, ते घरी आणावेत. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर तांदळाची साळी घालून त्यावर कळशी किंवा तांब्या ठेवावा. त्यामध्ये थोडे पाणी घालावे. त्यात एखादे नाणे टाकावे. तांब्या कळशीवर 8 बाजूला हळदी कुंकवांची बोटे ओढावी. कळशीत नारळ ठेवावा, त्यालाही हळदी कुंकू लावावे. अलंकार घालावा. जवळ समई लावावी. 1-2 फळे ठेवावीत. पिण्यासाठी वाटीत दूध किंवा पाणी ठेवावे. विडा द्यावा. दक्षिणा ठेवावी.
आई लक्ष्मी, अशीच येत जा. मुलालेकरांना सुखी ठेव. मुलांना औक्ष दे. मला सौभाग्य दे. दानधर्माची बुद्धी दे. तुझी पूजा करून घे. तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे. माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी म्हणावे, हीच माझी प्रार्थना. अशी पूजा करावी. सायंकाळी गाईला नैवेद्य द्यावा. उणे धुणे बोलू नये. रात्री जागर करावा. असे मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार व्रत करावे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. याप्रमाणे व्रत कर म्हणजे तुझे कल्याण होईल, लक्ष्मी म्हणाली. दासीने तिचे बोलणे मन लावून ऐकून घेतले व म्हणाली, आजीबाई, तुम्हाला बराच वेळ इथं थांबवून घेतले. राग मानू नका. आत जाऊन राणीला तुम्ही आल्याचे सांगते. असे म्हणून ती राणी सुरचंद्रिकेजवळ गेली व तिला आजीचा निरोप सांगितला. राजवैभवात लोळणाऱ्या राणीला वैभवाचा फार गर्व झाला होता. ती आपल्याच तोऱ्यात वावरत होती. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती फार भडकली आणि त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, काय ग थेरडे, तू कशाला आलीस इथं? कुणी सोडली तुला इथवर? चल चालती हो इथून. लक्ष्मीने उत्तर दिलं, का ग, इतकी उद्दाम झालीस होय? राजवैभवाचा तुला गर्व झालाय? तू जा म्हणण्याआधीच निघाले. आज माझी तू लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस याचे तुला फळ नक्की मिळेल. असे म्हणून लक्ष्मी हातातील काठी टेकीत चरफडत निघाली. याच वेळी आपल्या सखीजनांसह क्रीडा करण्यासाठी गेलेली श्यामबाला परत येत होती. यावेळी काठी टेकीत चरफडत चालणाऱ्या वृद्धेस म्हणाली, आजीबाई, काय झालं? यावर तिने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत सांगितली व लक्ष्मीव्रतही सांगण्यास विसरली नाही, कारण श्यामबालेनेही तिथे राहू नये असे तिला वाटत होते. श्यामबालेने झालेल्या प्रकाराबद्दल क्षमा मागितली व तिने त्याच दिवसापासून लक्ष्मीव्रत करण्याचा प्रारंभ केला. मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिला गुरुवार होता. राजकुमारी श्यामबालेने हे व्रत अत्यंत भक्तीने केले. या व्रताचा तिला 3च आठवड्यात प्रत्यय आला. सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या राजपुत्राशी राजपुत्र मालधार याच्याशी श्यामबालेचा मोठ्या थाटात विवाह झाला व ती सासरी आनंदाने नांदू लागली. इकडे भद्रश्रव राजा अस्वस्थ झाला. राणीच्या आडमुठ्या व बेपर्वाईच्या वर्तनामुळे नोकर चाकर गेले, राज्याचे हाल झाले, सारे वैभव ऐश्वर्य गेले, आसरा नाहीसा झाला. अन्न पाण्यालाही ते महाग झाले. शेवटी श्यामबालेच्या आश्रयाला आले. ती जावयाच्या राजधानीत आली. चालून चालून त्या दोघांचे खूप हाल झाले होते. एका दासीने त्यांची विचारपूस केल्यावर ते श्यामबालेचे आईबाबा असल्याचे समजले. तशी त्या दासीने ही बातमी श्यामबालेस सांगितली. श्यामबालेने आपल्या दासीबरोबर वस्त्रे, भूषणे व घोडा देऊन त्यांना आपल्याकडे आणण्याची आज्ञा दिली. श्यामबालेने आपल्या आईवडिलांना उत्तम प्रकारचे जेवू घातले. त्यांची काही दिवस सेवा केली व ते परत जाण्यास निघाले. तेव्हा श्यामबालेने त्यांना हंडा भरून धन दिले. राजा भद्रश्रव व राणी सुरचंद्रिका तो हंडा घेऊन घरी आले.
घरी आल्यानंतर तो हंडा उघडून पाहताच तर धनाऐवजी त्यामध्ये कोळसे होते. हा सर्व चमत्कार देवीच्या अवकृपेमुळे झाला होता. काही दिवस असेच लोटले. राणी पुन्हा श्यामबालेच्या आश्रयाला आली. श्यामबाला लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटोपून प्रार्थना चालली होती. राणी सुरतचंद्रिकेला आपली चूक कळून आली. तिने लक्ष्मीचे लक्ष्मीव्रत केले. देवीची क्षमा मागितली. लक्ष्मी तिच्यावर पुन्हा प्रसन्न झाली. तिला गेलेले वैभव परत मिळाले व पूर्वीप्रमाणे राज्याचा राजकारभार चालू लागला. ते दोघे सुखाने नांदू लागले. ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना व व्रत करणाऱ्यांना वैभव मिळावे ही लक्ष्मीचरणी प्रार्थना. पण वैभव मिळाल्यानंतर उतू नये, मातू नये, दया दान धर्म विसरू नये. म्हणजे राजाराणी जशी सुखी झाली तशी तुम्ही आम्ही सुखी होऊया. तर मित्रांनो, ही होती लक्ष्मीव्रताची कथा. यानंतर आरती देवीची. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लावलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.